नांदगावमधून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या हाती आलेली आहे. त्यामध्ये नामांकनपत्र दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी भाजपाच्या वतीने संजय सानप यांनी नगराध्यक्षपदासाठी एक अर्ज दाखल केला आहे, तर त्यांचा दुसरा अर्ज अपक्ष नगरसेवक पदासाठी दाखल झाला आहे. दुसरे उमेदवार आहे बाळासाहेब शेवरे, हे माजी नगरसेवक आहे, यांनी शिवसेनेकडून एक अर्ज दाखल केला आहे, तर दुसरा अपक्ष अर्ज दाखल केला आहे. दोन्ही अर्ज हे नगरसेवक पदासाठी आहेत. तर तिसरे उमेदवार आहे राजेंद्र गांगुर्डे. राजेंद्र गांगुर्डे यांनी भाजपाच्या वतीने एक अर्ज दाखल केला आहे, तर दुसरा अर्ज त्यांनी अपक्ष दाखल केला आहे. त्यांचे दोन्ही अर्ज नगरसेवक पदासाठी आहे. नगरसेवक पदासाठी असलेल्या एकूण अर्जांमध्ये नामांकनपत्रामध्ये 3 व्यक्तींनी 5 अर्ज दाखल केले आहे. आज पाचव्या दिवशी नामांकनपत्र दाखल करण्यामध्ये भाजपाच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने आणि इतर अपक्ष उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहे, परंतु शिवसेनेच्या वतीने अजून नगराध्यक्षपदाचा उमेदवार दाखल झालेला नाही. त्यावरून नगराध्यक्षपदासाठी तेढा निर्माण झाला की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्षपदासाठी अत्यंत चुरशीची निवडणूक होण्याची चिन्ह दिसत आहे. नांदगावहून मारुती जगदने.